Friends, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण व्यंजनसंधीच्या प्रकारामध्ये आजची व्यंजनसंधी पाहणार आहोत, म ची व्यंजनसंधी. यामध्ये सर्वांना थोडीफार गडबड होते की म हे व्यंजन स्वरापुढे आलं, म व्यंजनापुढे स्वर आला तर त्या ठिकाणी अनुस्वार द्यायचा की त्यामध्ये तो स्वर त्या ममध्ये मिसळायचा, किंवा म व्यंजनापुढे जर व्यंजन आलं तर त्याच्यापुढे अनुस्वार द्यायचा, व्यंजनाला त्या ममध्ये मिक्स करायचं की नाही. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर यापुढे दोन नियम आहेत या मच्या व्यंजनसंधीमध्ये, ते समजलं की म ची व्यंजनसंधी करायला खूप सोपं जाणार. ओके, तर बघा, म पुढे जर स्वर आला तर तो स्वर मागील म मध्ये मिसळून जातो. ओके, ही एक कन्सेप्ट आहे. दुसरं म्हणतं की म पुढे व्यंजन आल्यास त्या म बद्दल मागील अक्षरावर अनुस्वार येतो. ओके, या ठिकाणी दोन नियम निघतात. मग म पुढे स्वर येणार, मग अशा म पुढे स्वर येणार आणि अशा म पुढे काय येणार? व्यंजन. ओके, मग अशा म पुढे काय येणार? व्यंजन. मग नियम म्हणतो की म पुढे स्वर आल्यास तो स्वर काय होणार आहे? मागील म मध्ये मिसळून जाणार आहे. म्हणजे हा स्वर यामध्ये मिसळून जाणार आहे, हा स्वर हा या म मध्ये मिसळून जाणार आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी कन्सेप्ट कोणती व्हायली आहे? बेसिक कॉन्सेप्ट आहे, लक्षात आली का तुमच्या? कशी आहे? इथे हलंत व्यंजन आहे आणि इथे स्वर आहे. ओके, मग अशा हलंत व्यंजनामध्ये स्वर मिक्स करायचा म्हणजे त्याची मात्रा आपल्याला त्याला जोडावं लागणार आहे आणि त्यापासून काय बनणार आहे? अक्षर. ओके, मग हे म या व्यंजनाला सुद्धा लागू पडतं. ओके, कन्फ्युजन होण्यासारखी गोष्टच नाही आहे की इथे काय आहे? हलंत म आहे, असा हलंत व्यंजन आहे आणि प्लस स्वर आहे. म्हणजे अशा हलंत म पुढे, हलंत व्यंजनापुढे स्वर आला तर तो स्वर काय होणार आहे? त्या व्यंजनाला पूर्ण करण्यासाठी मात्रेचं स्वरूप धारण करणार आहे. ओके नाही? बेसिक कन्सेप्ट आहे की नाही आपली ही? मग आता फॉर एक्झाम्पल म घेतलं आणि म पुढे स्वर घेतला आ, मग हा आ हा स्वर या हलंत मला पूर्ण करणार. त्याच्यासाठी जेव्हा हा आ या मला जोडणार तर तो कशा स्वरूपात? मात्रेच्या स्वरूपामध्ये. मग आची मात्रा एक काना दंडे. ओके, कळालं? ही कन्सेप्ट क्लिअर? ओके, यामध्ये तर कन्फ्युजन होण्यासारखं काहीच नाही. दुसरं सांगतं की म पुढे व्यंजन आल्यास त्या म बद्दल मागील अक्षरावर अनुस्वार येतो. आता इथे हलंत म आहे आणि इथे व्यंजन आले, म्हणजे अशा म पुढे एखादा व्यंजन आला असेल क पासून ज्ञ पर्यंतचा. ओके, मग म पुढे एखादं व्यंजन आले तर मचं मागील व्यंजन कोणतं असेल? हे, जे की त्याच्या पुढे कोणताही XYZ एखादा अक्षर असेल. मग या अक्षरावर काय येईल? अनुस्वार येईल. कळालं? मोठा अनुस्वार काढलाय कळण्यासाठी. काय म्हणलं इथं कन्सेप्ट की म पुढे व्यंजन आले, म पुढे व्यंजन आल्यास त्या म बद्दल, या म बद्दल काय होणार आहे? मागील अक्षरावर, मचं मागील अक्षर हे आहे इकडचं, त्याची डावी बाजू, मचं मा हे पुढची बाजू. ओके, मग मच्या मागील बाजूवर, मागील अक्षरावर काय येणार आहे? अनुस्वार येणार आहे. Okay, concept clear? आता फॉर एक्झाम्पल इथं घ्या स, उदाहरण घेऊन पाहू. इथे घ्या म जशाच तसं, आणि इथे घ्या एखादं व्यंजन कोणतंही क, कारण आपण शब्द पाहत नाही, आपण फक्त एक्झाम्पल पाहतोय वर्णाचं. ओके, आता या ठिकाणी म्हणते की म पुढे काय आलेलं आहे? व्यंजन आलेलं आहे, क व्यंजन आलेलं आहे. ओके, मग जेव्हा म पुढे एखादं व्यंजन आले तर त्या मचं अस्तित्व राहणार आहे का? नाही, कारण म बद्दल काय होणार आहे? त्याच्या मागील अक्षरावर अनुस्वार येणार आहे. मग या ठिकाणी मचं अस्तित्व संपणार आहे, कारण तो अनुस्वार स्वरूपात तिथे दिसणार आहे. कळालं? Concept clear? दोन्हीही कन्सेप्ट क्लिअर? यामध्ये काही डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. तो डाऊट मच्या व्यंजन संधीमध्ये हे खूप महत्त्वाचे सूत्र आहे. ओके, लक्षात ठेवण्यासाठी की म पुढे स्वर आला तर तो स्वर हा म मध्ये मिक्स होतो. ओके, म्हणजेच असं कोणतंही व्यंजनासमोर स्वर आला की तो स्वर हा व्यंजनामध्ये मिक्स होतो त्या व्यंजनाला पूर्ण करण्यासाठी. ओके, मग या ठिकाणी दुसरा नियम म्हणतो की म पुढे एखादं व्यंजन आलं तर त्या मचं काय होणार आहे?
अनुस्वार होणार आहे. ओके, म पुढे एखादं कोणतंही व्यंजन आलं तर त्या मचं काय होणार आहे? त्याच्या मागील अक्षरावर, म्हणजे त्याचं मागील अक्षर हे असणार आहे. ओके, या ठिकाणी कोणताही वर्ण असो, या मच्या मागील व्यंजनावर तो काय असणार आहे? अनुस्वार. म हा अनुस्वाराच्या स्वरूपामध्ये असणार आहे त्याच्या मागील अक्षरावर. ओके, उदाहरण पाहूयात. ओके, उदाहरण आहे सम प्लस आचार. मग आपलं जे संधीचं बेसिक सूत्र आहे, जे पहिल्या संधीपासून आपण आत्तापर्यंत जे फॉलो करत आलेलो आहोत, तर ते कोणतं आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. ओके, या ठिकाणी मी डायरेक्ट घेते. आता इथे आहे म आणि इथे आहे आ. ओके, म प्लस आ हे काय? स्वर. म्हणजे मच्या पुढे आ आला, स्वर आला. ओके, मच्या पुढे काय आलं? स्वर आला. काय होणार आहे? या व्यंजनाला आ हा स्वर पूर्ण करणार आहे. मग काय? म जशाच तसा लिहिला, स्वराची मात्रा काय झालं? मा. मग सम प्लस आचारची संधी काय झाली? आता या ठिकाणी स जशाच तसं लिहा. जो आपण काय केला होता, संधीचा जो वर्ण तयार झाला आहे तो जशाच तसा लिहा. जो शेवटचा जो शब्द आहे तो जशाच तसा लिहा. ओके, काय झालं? समाचार. सम प्लस आचार, संधी काय झाली? समाचार. ओके, नंतर सम प्लस गती. ओके, या ठिकाणी काय आहे? हलंत म. या ठिकाणी काय आहे? ग. मग हे काय आहे? व्यंजन. मग आपलं सूत्र म्हणतं की म पुढे व्यंजन आलंय तर काय होणार आहे? आता या म पुढे व्यंजन आलं म्हणजेच या म पुढे काय आहे? व्यंजन. मग आता इथे सरळ सरळ आपल्याला खूप काही करायची गरज आहे का? परीक्षेमध्ये आपल्याला असे स्टेप्स करावेत का? ओके, एक प्रश्न एका पॉईंटसाठी आपल्याला लिहावा लागतो, तर त्याच्यासाठी आपल्याला टाईम ड्युरेशन पण असते. मग या ठिकाणी ही प्रोसेस करणं गरजेचं आहे का? तर इथं आपल्या लक्षात आलं पाहिजे की काय म्हणते, म पुढे व्यंजन आलं म्हणजेच या मचं काय होणार आहे? अनुस्वार होणार आहे त्याच्या मागील व्यंजनावर. ओके, त्याचं मागील व्यंजन. मग या ठिकाणी संग झालं. ओके, आता म लिहायचं का? नाही, कारण मचं अस्तित्व काय झालं? अनुस्वारामध्ये रूपांतरित झालं. का झालं? कारण मच्या पुढे व्यंजन आलं. ओके, मग संग लिहिलं, शेवटचा शब्द काय? ग ती. ओके, जो अनुस्वार आहे तो असा झाला. कळालं? तसा इथे म होता ना, कळालं की संगती कशी झाली ते? सम प्लस गती याची संधी कशी झाली? संगती. ओके, याबद्दल आपण थोडे अजून उदाहरणं बघू, म्हणजे तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे समजेल. उदाहरण आहे सम प्लस आप्त. ओके, मग या ठिकाणी काय आहे? हलंत म आणि आ हा स्वर. म्हणजेच या ठिकाणी जो नियम आपल्याला हा सांगतोय की म पुढे स्वर आला तर तो स्वर हा म मध्ये मिक्स होईल. मग आपण म्हणतो की एक या अगोदर आपण पाहिलेलं आहे की जे अक्षर स्वरूप आहे, जे अक्षर तयार होतं तर ते कसं होणार? ते एक व्यंजन आहे, मग ते हलंत व्यंजन असेल. या ठिकाणी हलंत कोणतंही व्यंजन असेल, ते मच नाही तर कोणतंही. ओके, असं हलंत व्यंजन या ठिकाणी असेल, त्याच्यासमोर स्वर आला असेल तर तो स्वर त्या हलंत व्यंजनाला पूर्ण करण्यासाठी मात्रेच्या स्वरूपामध्ये त्याला जोडल्या जातो. त्यानंतर ते काय होत असतं? अक्षर होत असतं. ओके, या ठिकाणी कन्फ्युजन व्हायचं नाही की म पुढे आ आला किंवा म पुढे दुसरा कोणता स्वर आला तर तो त्यामध्ये मिसळेल आणि एक नवीन नियम तयार होईल, तर नाही, कोणताही नवीन नियम नाही आहे म साठी. पण म हा हलंत आहे, त्याच्या पुढे स्वर आला आहे, मग अशा हलंत म व्यंजनाला आ हा स्वर काय करत आहे? त्याला पूर्ण करत आहे मात्रेच्या स्वरूपामध्ये. ओके, मग काय झालं? सम प्लस आप्त, तर काय झालं? स जशास तसं, मा जशास तसं, त, काय झालं? समाप्त. ओके, खूप जेव्हा आपल्याला बऱ्याच गोष्टी क्लिक व्हायला लागतात तेव्हा सगळ्या प्रोसेस करणं गरजेचं आहे का? नाही, कारण आपल्याला एक प्रश्न एका पॉईंटसाठी मिळवायचा असतो, त्याला एक मिनिट असतं. एका मिनिटामध्ये एवढी प्रोसेस करणं परवडत नाही आपल्याला. त्याच्यामुळे फास्ट ट्रिक जेव्हा बेसिक कन्सेप्ट माहीत होतात त्याच्यानंतर आपल्याला ती फास्ट ट्रिक आली पाहिजे. ओके, दुसरं उदाहरण बघा, सम प्लस चय. मग या ठिकाणी काय आहे? म, आणि या ठिकाणी च. मग या ठिकाणी म्हणतं की म पुढे च आलेलं आहे, म्हणजेच म पुढे च हे काय आहे? व्यंजन आहे. ओके, म्हणजेच म पुढे जर व्यंजन आलं तर त्या म च त्याच्यासमोर त्याच्या मागीलच्या व्यंजनावर काय होणार आहे? अनुस्वार होणार आहे. आता म पुढे व्यंजन आले, ओके, सांगायले काय इथे? म पुढे. ओके, म पुढे व्यंजन आहे, मग मचं काय होणार आहे? मचं मागील व्यंजनावर अनुस्वार होणार आहे. कळालं? मचं मच्या पुढे व्यंजन आलं तर त्या मचं अस्तित्व संपून ते म त्याच्या मागील व्यंजनावर अनुस्वाराच्या स्वरूपामध्ये येतं. प्रोसेस फॉलो करायची का? मग डायरेक्ट लिहून टाका. काय लिहायचं? संचय.
कळालं? अनुस्वार आणि च कसा जोडला गेला ते? तर सम प्लस चय ची संधी काय झाली? संचय. ओके, I hope तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झालेले असतील. तरीही काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा, तो डाऊट नक्की क्लिअर करण्याचा प्रयत्न केला जाईल. इवन तुम्ही या टॉपिकशी रिलेटेड जर कोणते उदाहरण असतील आणि सोडवण्यासाठी प्रॉब्लेम येत असेल, ते उदाहरणही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आपण त्या उदाहरणाच्या बेसेसवर सुद्धा तुम्हाला ते टॉपिक समजवले जातील. ओके, I hope तुम्हाला आवडला असेल. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi.